हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल फ्री लविंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आतापर्यंत भरपूर सारे तोरणाचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि त्यातले 90% तोरणाचे व्हिडिओ मी स्टिच करून केलेले आहेत, म्हणजे शिलाई करून आपण हे तोरण बनवलेले आहेत. पण मी म्हटलं की आज अशा लोकांसाठी तोरण बनवूया की ज्यांना शिलाई पण करता येते ते पण बनवू शकतील आणि ज्यांना शिलाई काम जमत नाहीये ते सुद्धा बनवू शकतील. असं आज मस्त असं आणि झटपट बनणारं, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये हे तोरण बनणार आहे. आणि हे कसं बनवायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपल्याला जे तोरण आज बनवायचं आहे त्यासाठी एकदम छानशी अशी लेस लागणार आहे. तर ही मला मी मॅचिंग सेंटरमध्ये मला एक दिवस छानशी लेस मिळाली म्हणून मी ही घेतली होती. स्पेशली तोरणासाठीच मी ही घेतलेली होती. जर तुमच्याकडे अशी लेस नसेल तर तुम्ही कोणताही काठ साडीचा वापरू शकता, ब्लाऊजचा, साडीचा कोणताही काठ वापरू शकता. तुमचं दार किती रुंदीचं आहे त्यानुसार तुम्ही एक्स्ट्रा 1 ते 2 इंच काठ घेऊ शकता. मी ते 41 इंच घेतलेलं आहे. आपलं तोरण बनवायचं आहे 39 इंचाचं आणि त्यासाठी मी इथे पॉमपॉम आणि लटकन म्हणजेच लोकरीचे जे गोंडे असतात ते तयार करून घेतलेत मी. तुम्हाला जर जमत नसतील तर तुम्ही विकत सुद्धा आणू शकता, हे विकत सुद्धा मिळतात. जर तुम्हाला कसे बनवायचे हे समजत नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी बनवून सुद्धा दाखवू शकते. पण मी खूप वेळा याआधी व्हिडिओमध्ये तुम्हाला हे गोंडे पॉमपॉम कसे बनवायचे हे दाखवलेलं आहे, मी त्यासाठी टाइम घालवलेला नाहीये, मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. तर मी जी लेस आहे त्याला कॉन्ट्रास्ट असा मी पॅरोट ग्रीन कलरचा गोंडा तयार करून घेतलाय. लेसच्याच सेम कलरचा मी पॉमपॉम तयार करून घेतलेला आहे आणि 5 मोती मी घातलेले आहेत. आता तुमच्याकडे जर मोती कमी असतील तर तुम्ही मोती कमी घालू शकता किंवा मोठ्या साईजमध्ये मोती असतील तर 2 ते 3 घालू शकता. तुम्हाला जसं आवडेल, तुम्हाला जसं उंचीला पाहिजे त्यानुसार तुम्ही थोडंफार ॲडजस्ट करू शकता. तर मी इथे डायरेक्ट अटॅच करत नाहीये हे गोंडे, मी हे बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मी इथे हे चिकटवून घेणार आहे फेविकॉलने. तुम्ही डायरेक्ट अटॅच सुद्धा करू शकता. हा जो धागा आहे तो सेम गोंडा तयार करून तुम्ही तिथे लेसला एक गाठ मारून घेतली तर तुमचं हे पॅक होईल, अटॅच होईल डायरेक्ट. पण मी अशा पद्धतीने हे सगळे गोंडे तयार करून घेणार आहे आणि नंतर मी चिकटवणार आहे. तर माझ्याकडे जे एक एक माझ्याकडे बंडल होता लोकरीच्या धाग्यांचा, त्यामध्ये 18 गोंडे तयार झालेले आहेत. आता तुमच्याकडे जर कमी धागा असेल तर तुमचे 10-12 गोंडे तयार झाले तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा लावू शकता. आता माझ्याकडे 18 गोंडे तयार झालेत तर मी थोडासा अंदाज घेतला की निम्म्या लेसमध्ये 9 गोंडे आणि निम्म्या लेसमध्ये 9 गोंडे असे लागले पाहिजेत. तर मी 2-2 इंचाचं अंतर ठेवते. आता समजा तुमच्याकडे जर जास्त गोंडे तयार झाले तर तुम्ही 1 इंच 1.5 इंचाचं अंतरमध्ये ठेवून तुम्ही हे गोंडे अटॅच करू शकता.
आता हे सगळं आपल्या चॉईसवरती आहे. मी थोड्याशा आयडियाज तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्ही तुमच्या थोड्याशा आयडियाज, माझ्या थोड्याशा आयडियाज वापरून छानसं काहीतरी प्रोडक्ट बनवू शकाल. आता मी इथे फेविकॉल वापरते. मी इथे फेविकॉल SH वापरलेला आहे. तुम्ही फॅब्रिक ग्लू वापरू शकता किंवा तुम्ही फेविबॉन्ड वापरू शकता, ग्लूगन वापरू शकता. माझ्याकडे इथे सध्या फेविकॉल SH होता म्हणून मी फेविकॉल SHने मी चिकटवून घेते. अगदी सोप्या पद्धतीने आहे. ज्यांना कधीच तोरण किंवा अशा गोष्टी बनवलेल्या नाहीयेत ते सुद्धा 100% हे तोरण बनवू शकतील आणि स्वतःच्या हाताने काहीतरी छान बनवून आपलं घर सजवलं तर त्याचा आनंद वेगळा असतो, मी नेहमी सांगत असते. आता हे सगळे चिकटवून झाल्यानंतर गोंडे आपल्याला जी पाठीमागची बाजू आहे ती कव्हर करायची, तर तिथे सुद्धा मी हे कापड चिकटवूनच घेते. हे फॅब्रिक ग्लूने मी चिकटवते. फॅब्रिक ग्लूने चिकटवलेला वेळ थोडासा लागतो चिकटण्यासाठी, पण एकदम प्रॉपर चिकटलं जातं हे कापड. तर तुम्ही इथे हात शिलाई करू शकता किंवा अशा पद्धतीने चिकटवू शकता. तर मी इथे साईडची जी बाजू आहे ती मी अशा पद्धतीने 2 वेळा फोल्ड करून हात शिलाई करून घेणार आहे धाग्याने. अगदी सोपी आहे शिलाई करणं, मला वाटतं सगळ्या लोकांना जमत असेल. हे इझी प्रोसेस आहे आणि हे नक्की तुम्ही ट्राय करू शकत असाल. तर अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्या. दोन्ही साईडहून मी हातशिलाई करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर प्रॉपर पॅक पाहिजे असेल हे पाठीमागचं कापड, तर तुम्ही त्या साईडला सुद्धा हातशिलाई करून मस्त असं पॅक करू शकता. पण फेविकॉलने म्हणजेच फॅब्रिक ग्लूने सुद्धा व्यवस्थित पॅक होतं. तर अशा पद्धतीने आपलं हे तोरण तर रेडी झालेलं आहे. आपल्याला फायनल लुक मी दाखवते आणि तुम्ही मला कमेंट करून प्लीज सांगा की हे तोरण तुम्हाला आवडलं का. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.